किनवटची नगरपालिकेची निवडणूक ही अ, अटीतटीची सुरुवातीला वाटली, तर तो अटीतटीची झाली नाही. ही निवडणूक जनतेनेच हातामध्ये घेतली होती, ज्यामुळे आज एवढ्या भरघोस मताने या ठिकाणी चार हजाराच्या वर मताने या ठिकाणचा विजय झालेला आहे. हा विजय, एवढा विजय मला तर वाटतं जिल्ह्यामध्ये कोणाचाच या ठिकाणी झालेला नाही. अटीतटीची झाली नाही, ही एकतर्फी निवडणूक झाली आणि ही किनवटच्या जनतेने हातामध्ये घेतली, ज्यामुळे किनतेच्या किनवटच्या सर्व जनता जनार्दनाच्या मतदार बांधवांचे मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो या ठिकाणी.
महाराष्ट्रामध्ये पहिला आपला उमेदवार आहे की अधिक मताने तो निवडून आला आहे, या संदर्भात काय सांगा?
नाही, क- अं, शिवसेनेचं जे ध्येय धोरण आहे, म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याप्रमाणे या ठिकाणी जी अतिवृष्टी या शहरामध्ये झाली होती, या अतिवृष्टीमुळे अं, सुजाताताई एंड्रलवार यांनी आणि करण एंड्रलवार यांनी जी जनतेला मदत या ठिकाणी केली, पैशावाले भरपूर लोक असतील या ठिकाणी, परंतु देण्याचं देण्याचं दानित्व लागते, ते यांनी केलं आणि म्हणून जनतेने यांना सर्वांनी डोक्यावर घेतलं. हा ज्या म- मतदार या ठिकाणी, त्यामुळे आम्ही आभार मानतो त्यांचे सर्वांचे.
एक नंबर बोल.